माजी मंत्री थोरात, माजी आमदार तांबे, आमदार कानडे यांची नावं घेत किरण काळेंची बदनामी करणाऱ्या प्रवीण गीतेवर गुन्हा दाखल. काँग्रेसच्या बड्या नेत्यांची नावं घेत शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांची बदनामी करणाऱ्या प्रवीण गीते या परमिट रूम बियर बार चालकाला चांगलंच महागात पडलंय. काळे यांच्या फिर्यादीवरून सीआरपीसीच्या सेक्शन एकशे पंचावन्न अन्वये M I D C police station येथे भारतीय दंडविधान कलम पाचशे अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा यांनी म्हटलं आहे की विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवत किरण काळे यांचा कोणताही संबंध नसताना यानं आमचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासह वरिष्ठ नेत्यांची नावं घेत काळे यांचं नाव जोडण्याचा बनाव रचला. यामागे राजकीय षडयंत्र आहे. या षडयंत्राचे सूत्रधार असणारे कार्यसम्राट लोक कोण आहेत हे नगरकरांना माहीत आहेत. शहरातील दहशत, गुंडगिरी विरुद्ध सातत्याने आवाज उठवणाऱ्या काळे यांनाच गुंड म्हणून खोटी माहिती प्रसारित करीत बदनाम करण्याचे कटकारस्थान विरोधकांनी रचला असल्याचा आरोप काँग्रेसच्या वतीनं गुंदेचा यांनी केला. गीते बनाव प्रकरणाचा पोलिसांनी मास्टरमाइंड शोधून काढण्याची काँग्रेसने आता मागणी केली आहे.